जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पद भरती संदर्भात फेज 2ची जी काही कार्यवाही आहे तर ती आता सध्या बघा या ठिकाणी अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने जी काही मुदतवाढ होती तर ती आता 28 तारखेपर्यंत बघा इथं मिळालेली होती. परंतु काही ज्या संस्था आहेत तर त्यांची सध्या अजून देखील बिंदू नामावली असेल, रोस्टर असेल तर ते अपडेट नाही. तर आता ह्या ठिकाणी 28 तारखेपर्यंत सध्या बघा मुदत आहे आणि ह्याच्यामध्ये कदाचित जी काही मुदतवाढ असेल तर ती इथं मिळू शकते. तर आपल्याला माहिती आहे की आतापर्यंत जवळपास या ठिकाणी 1200 ते 1300 जे काही संस्था आहे तर त्या संस्थेंनी जाहिरात सध्या पवित्र पोर्टलवर अपलोड केलेली आहे आणि ती अपलोड करून सध्या जी काही प्रसिद्धी असेल तर ती प्रसिद्धी देखील इथं होताना आपल्याला दिसून येत आहे. तर आतापर्यंत आपण मागे 2 ते 3 व्हिडिओ सध्या बघा बघितले आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर त्याच्यामध्ये 20+ ज्या जाहिरात असेल तर त्या जाहिरात सध्या बघा प्रसिद्ध झालेल्या आपण बघितले, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल तर त्या जाहिरातीमध्ये जो काही गट असेल 1 ते 5च्या वेकेन्सी आली आहे का, 6 ते 8च्या वेकेन्सी आली आहे का, 9 ते 10च्या, 11 ते 12च्या, तर त्याच्यावरनं तुम्हाला जे काही तुमचे विषय असेल तर त्या विषयाची वेकेन्सी सध्या आली आहे किंवा नाही, तर एक प्राथमिक अंदाज तुम्हाला ह्याच्यावरनं सध्या बघा इथं कळणार आहे. तर आज देखील सध्या ज्या काही महत्त्वाच्या 4 ज्या काही वेकेन्सी बघा या ठिकाणी जाहिरात आलेली आहे, 4 जाहिराती, त्याच्यामध्ये 20+ पदं आपल्याला पाहायला मिळत आहे प्रत्येक जाहिरातीमध्ये. तर त्या जाहिराती आपण सविस्तर बघा बघूया, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल. तर ह्या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसते, तर ही जी जाहिरात आहे तर ही जाहिरात या ठिकाणी बघा जी काही श्रीराम शिक्षण प्रसारक मंडळ, बरोबर, तर तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर संदर्भात ही संस्था आहे. तर ह्या संस्थेची जाहिरात सध्या या ठिकाणी जी काही मान्यता 20/2/2025ला इथं बघा मिळालेली आहे. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही रिक्त पदं असेल, पात्रता, विषय, पदनिहाय तर इथं दाखवण्यात आलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता जी काही पदं आहे तर ती पदं म्हणजे पहिलीपासून तर 12वीपर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. तर इथं मराठी माध्यमाची जाहिरात सध्या आलेली आहे. तर ह्याच्यात जे काही 6 ते 8साठी जी पदं आहे तर ही अनुदानित पदं असणार आहे, मराठी विषयासंदर्भात, सायन्स विषयासंदर्भात आणि मॅथमॅटिक्स संदर्भात असे एक एक वेकेन्सी सध्या इथं बघा आलेली आहे. त्यानंतर पुढचं पद जर बघितलं आपण तर ह्या ठिकाणी 60% जे अंशतः अनुदानितवर आहे 6 ते 8साठी, त्याच्यामध्ये इंग्रजी भाषेचं एक पद आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे 6 ते 8साठी 60% गणिताचं एक पद आहे. त्यानंतर सोशल सायन्स संदर्भात आहे, सामाजिक शास्त्र 60% अनुदानावर या ठिकाणी एक पद आलेलं आहे 6 ते 8 संदर्भात. त्यानंतर पुढचं जे हायर सेकंडरी संदर्भात इथं जे पद आहे तर ते आहे इंग्रजी आणि मराठी संदर्भात 20% अनुदानावर या ठिकाणी एक पद, अशी इथं बघा 7 पदांची जाहिरात इथं आपल्याला ही जी संस्था आहे तर ह्या संस्थेमध्ये पाहायला मिळते. ही जिल्हा सोलापूर संदर्भात श्रीराम शिक्षण प्रसारक संस्था. तर ही संस्था सध्या इथं विथ इंटरव्ह्यू संदर्भात जाहिरात ह्या संस्थेने इथं दिलेली आहे. पुढील जाहिरात आपण बघूया. पुढील जाहिरात या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पद भरती जाहिरात टप्पा 2, बरोबर. तर ही जाहिरात कुठली आहे तर करमाळा तालुका एज्युकेशन सोसायटी. तर करमाळा तालुक्यातील जी काही तालुका एज्युकेशन सोसायटीची जाहिरात आहे, तालुका जिल्हा या ठिकाणी बघा जो काही सोलापूर जिल्ह्याची या ठिकाणी जाहिरात आहे. तर ह्याच्यामध्ये संबंधित जी काही जाहिरात आहे तर इथं बघा मुलाखतीद्वारे शिक्षक नेमण्यासाठी या ठिकाणी जाहिरात देण्यात आहे. म्हणजे इथं विथ इंटरव्ह्यूची जाहिरात सध्या असणार आहे. तर ह्याच्यामध्ये जी पदं आहे तर ती पदं बघा, माध्यम जे आहे मराठी माध्यम असणार आहे. 1 ते 5साठी 1 पदांची वेकेन्सी आहे. त्यानंतर मराठी माध्यम संदर्भात 6 ते 8 या गटासाठी या ठिकाणी बघा एकत्रित मानधन 16,000 अनुदानित असणार आहे. त्याच्यामध्ये 6 ते 8साठी गणितचे 4 पदं आहे, विज्ञानचे 2 पद, मराठीचं 1, हिंदीचं 2, इंग्रजीचे 2, इतिहासचं 1 अशी जी काही टोटल पदं जर बघितली तर इथं 12 पदांची जाहिरात सध्या बघा 6 ते 8 या गटासाठी इथं आलेली आहे. त्यानंतर पुढची वेकेन्सी इथं 9 आणि 10साठी वेकेन्सी आहे. त्याच्यामध्ये अनुदानित प्रकार असणार आहे. इतिहासचं पद आहे, हिंदीचं, इंग्रजीचं आणि शारीरिक शिक्षणाची 2 पदं अशी इथं बघा 5 पदं, म्हणजे टोटल जर इथं जाहिरात जर बघितली आपण तर एकूण 18 पदांची जाहिरात ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर ह्याच्यामध्ये जे आरक्षण असेल तर ते आरक्षण देखील देण्यात आले. इथं जे काही अनुसूचित जाती 4 पदं, त्यानंतर त्यापैकी महिलांचं 1 आहे. त्यानंतर इथं बघा STची 2 पदं, विजा 1, इमाव 2, त्यानंतर विमा प्र 1, EWS 2, त्यानंतर SCBCचे 2 पदं आहे, पुढील पदं आहे ओपनची पदं 4 पदं, अशा पद्धतीने टोटल 18 पदांची जाहिरात इथं बघा आपल्याला पाहायला मिळते. तर ही जाहिरात देखील विथ इंटरव्ह्यूची जाहिरात सध्या इथं आलेली आहे. तर ही सध्या जाहिरात होती. त्यानंतर पुढील जाहिरात जर बघितली आपण तर ह्या ठिकाणी बघा पुढील जी जाहिरात आहे तर ती जिल्हा जळगाव संदर्भात जाहिरात आहे. कस्तुरबा महिला समाज, चोपडा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव, बरोबर. तर या संस्थेची जाहिरात सध्या इथं आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये देखील 100% अनुदानावर सध्या जाहिरात असणार आहे. तर ही जाहिरात सध्या इथं बघा देण्यात आलेली आहे. तर जाहिरात देखील विथ इंटरव्ह्यूची जाहिरात असणार आहे. तर ह्याच्यामध्ये जी पदं आहे तर ती पदं म्हणजे 1 ते 5साठी 1 पद आहे. त्यानंतर हे पद जे आहे तर SCसाठी 6 ते 8साठी मराठीचं 1 पद, त्यानंतर 6 ते 8 हिंदीसाठी 1 पद, बरोबर, मराठीचं ओपन EWS आहे. त्यानंतर पुढचं 6 ते 8 गणित आणि विज्ञान संदर्भात 1 पद आहे, ओपन संदर्भात SCBC. त्यानंतर समाजशास्त्र 6 ते 8साठी 1 पद आहे. त्यानंतर 9 ते 10 गणित विज्ञानचे 2 पदं आहे, शारीरिक शिक्षणाचं 1 पद आहे. अशी जी काही पदं आहे तर इथं बघा आलेली आहे. तर जवळपास या ठिकाणी 3, 4, 5, 6, 7, 8 पदांची जाहिरात इथं सध्या जळगावची जी काही संस्था आहे तर त्या संस्थेमध्ये कस्तुरबा महिला समाज चोपडा तर त्या ठिकाणी जाहिरात इथं आलेली आहे. तर ही विथ इंटरव्ह्यूची असणार जाहिरात. तर ह्या संदर्भात बघा इथं माहिती देण्यात आली.
पुढील जाहिरात या ठिकाणी तुम्हाला दिसते. तर ही जाहिरात कुठली आहे? तर बघा इथं श्री हनुमान शिक्षण प्रसारक संस्था, बरोबर, श्री हनुमान प्रसारक शिक्षण संस्था. तर ही जाहिरात या ठिकाणी माळशिरस जिल्हा सोलापूरची जाहिरात इथं आलेली आहे. तर ह्या जाहिरातीमध्ये देखील बरीचशी पदं इथं बघा आलेली आहे. तर त्याच्यामध्ये जे 6 ते 8चे जो काही गट आहे, 6 ते 8, तर 6 ते 8च्या गटसाठी इंग्रजी विषय आहे 1 पद, विज्ञानचे 2 आणि गणित 1 अशा पद्धतीने इथे 6 ते 8साठी 100% अनुदानित असणार आहे. पुढचं पद आहे 9 ते 10साठी, हे देखील अनुदानित पद आहे 100%. त्याच्यामध्ये इंग्रजी विषय आहे 1 पद, विज्ञान 1, गणित 2, संस्कृतचं 1, शारीरिक शिक्षणाचं 1. इथं बघा संस्कृतचं पद देखील आलेलं आहे. तर ज्यांचं संस्कृत असेल तर त्यांच्यासाठी इथं संधी असणार आहे. पुढे आहे 11वी आणि 12वीसाठी देखील इथं 100% अनुदानित आहे. ज्यांचं PG वगैरे असेल, बरोबर, पोस्ट ग्रॅज्युएशन, तर त्यांच्यासाठी महत्त्वाची इथं संधी आहे. तर इथं बघा सायन्स फॅकल्टी आहे, जीवशास्त्राची 1, त्यानंतर विज्ञान आणि तंत्रज्ञानाची 1, अर्थशास्त्राची 1, अशा पद्धतीने इथं 3 वेकेन्सी 11वी 12वीसाठी आलेली आहे. त्यानंतर पुढचा विषय 11वी 12वीसाठी हे 20% अनुदानावर आहे, भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र, प्रत्येकी एक एक पोस्ट आहे. या ठिकाणी 2 पोस्ट सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ही वेकेन्सी सध्या इथं बघा जी काही हनुमान शिक्षण प्रसारक संस्था माळशिरसची इथं वेकेन्सी सध्या आपल्याला पाहायला मिळते. तर अशा ज्या वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी सध्या ह्या ठिकाणी आलेल्या आहे. तर ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त बघा पदांची जाहिरात देखील आहे आणि कमीत कमी पदांची देखील जाहिरात आहे. तर संस्थेमध्ये ह्या जाहिरातीवरनं एक लक्षात येत आहे का ज्या काही पदं आहे तर ती पदं म्हणजे 6वी ते 12वीपर्यंत, बरोबर, 6वी ते 12वीपर्यंत जी काही पदं आहे तर ती पदं आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. परंतु प्राथमिकची जी काही पदं आहे 1 ते 5ची जी पदं आहे तर ही पदं सध्या आपल्याला कमी प्रमाणात इथं पाहायला मिळत आहे. आता ही जी 1 ते 5ची जी पदं आहे तर ही आपल्याला जास्ती पदं कुठं पाहायला मिळणार, तर ह्या ठिकाणी जे काही जिल्हा परिषद आहे, बरोबर, त्यानंतर मनपामध्ये, त्यानंतर नपामध्ये या ठिकाणी सर्वात जास्त जी काही पदं असेल तर ती पदं म्हणजे 1 ते 5ची पदं आपल्याला जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद, नगरपालिका तर ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जी काही पदं असेल पुढची 6 ते 8ची पदं तर ही पदं देखील जिल्हा परिषदमध्ये देखील पाहायला मिळत आहे आणि संस्थेमध्ये देखील पाहायला मिळत आहे. तर अशा पद्धतीने बघा जी काही वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी इथं येणार आहे. तर त्या अनुषंगाने तुमची जी काही पात्रता असेल तर त्या पद्धतीने सध्या बघा इथं जे काही प्रेफरन्स असेल तर ते तुम्हाला नक्की जनरेट होतील. तर सध्या ह्या वेगवेगळे जे काही जिल्हा आहे तर त्यांच्या जाहिराती ह्या ठिकाणी प्रसिद्ध झाल्या आहे. तर प्रत्येक जिल्ह्याच्या ज्या जाहिरात असेल तर त्या जाहिराती सध्या पवित्र पोर्टलवर अपलोड झाल्या आहे. परंतु जी काही प्रसिद्धी असेल तर ती प्रसिद्धी सध्या वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये ह्या ठिकाणी दिल्यामुळे आपल्याला जेवढ्या सध्या जाहिराती ह्या ठिकाणी समजत आहे तेवढ्या जाहिराती आपण तुमच्यापर्यंत सध्या घेऊन येत आहे. जसे जसे अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत सध्या माहिती पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ह्या प्रमुख ज्या काही 4 जाहिराती इथं अपलोड झालेल्या आहे आणि प्रसिद्ध देखील झालेल्या आहेत, तर त्यांची माहिती इथं आपण घेऊन आलो आहे. तर महत्त्वाची माहिती होती. तर माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट वेळोवेळी आपण तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. सध्या काही कमेंट असतील तुमच्या कमेंट करू शकतात, त्याचा योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर सध्या महत्त्वाची अपडेट होती, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.